हॅलो एव्हरीवन, तर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आपला मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे, तर मार्गशीर्षची सगळी तयारी जी आहे ती घरात चालू आहे. आणि आज आम्ही निघालो आहे खरेदीला. तर कुठे निघालो आहे आणि काय काय खरेदी करणार आहे ते सगळं तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. सो आजचा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा.
तर लगेच आम्ही निघालो, बस पकडली आणि आलो कांजूरमार्ग स्टेशनला. आणि आता आम्ही पोचलो दादरला आणि वातावरण बघा एकदम ढगाळ होतं आज. आणि ॲज युज्युअल फुल मार्केटला प्रचंड गर्दी होती आजसुद्धा. तर इथे बघा फळं, भाज्या आणि आता मार्गशीर्ष आहे त्यामुळे देवीसाठी लागणाऱ्या वस्तू जसं की दागिने, मुखवटे, इतर असं सगळं वस्त्र वगैरे सगळं साहित्य बाजारात आलेलं होतं आणि भरपूर काय काय इथे होतं. तर सगळीकडून फिरत फिरत आम्ही गेलो दादर ज्वेलरी मार्केटच्या गल्लीमध्ये आणि इथे आम्ही काहीतरी नवीन डिझाईनची ज्वेलरी आली आहे का तिथे सगळं बघत होतो. त्यात मला 2-3 गोष्टी आवडल्या, मग प्राईस रेंज वगैरे बघितली आणि घेतली नाही मी काही ज्वेलरी, पण जस्ट असं बघितलं की काय युनिक ट्रेंडिंग आलं आहे नवीन. त्यानंतर तिथे थोडंच पुढे सुंदर असं पर्सचं दुकान आहे जिथे छान व्हेरायटी होत्या पर्स आणि बॅग्सच्यासुद्धा. तर तिकडनं आम्ही पर्स घेतल्या आणि हे एक्झॅक्टली फळ मार्केटच्या गल्लीमध्येच आहे, त्यामुळे जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. तर तिथे थोडंच पुढे एक मला कुर्ता सेटचा स्टॉल दिसला, तर तिकडनं मी एक सुंदर असं कुर्ता सेट विकत पण घेतला आणि यांच्याकडे खूप छान छान कलरमध्ये छान छान व्हेरायटी अवेलेबल आहे. आणि हे सुद्धा एक्झॅक्टली फळ मार्केटच्या गल्लीमध्येच आहे समोरच. सो तुम्हाला पण जर कुर्ता सेट्स घ्यायचे असतील सुंदर सुंदर तर तुम्ही इथून नक्की घेऊ शकता.
हा चांगला वाटतोय.
कोणता?
ते
हा ना?
त्याला आपण ते खडे लावू शकतो इथे वरती.
हा ना?
हा मग आणि ते एकदम खडेवालं ऑलरेडी आहे, पण ते नंतर नको.
50 आयटम बंद केलं नाही ना,
हेच घेऊ काय?
काय झालं बोललो मग
कसं आहे काय माहिती.
पावभाजीचं आपलं असं पण हे झालंय ना, हे गरम होईल, निघणार नाही ना हे.
आता मी सिलेक्टेड आयटम
ते पडेल ना.
हे घेऊ, हे घेऊ.
हा घे, ते चांगलं वाटतं.
हे कसं? आणि फायनली सगळं सामान घेऊन आम्ही आलो आहे दादर स्टेशनला.
तर आता झाले 4:15 आणि आम्हाला सगळं घेऊन घरी येईपर्यंत 4:15 वाजलेले आहेत. आणि आता आम्ही जस्ट घरी आलो, फ्रेश वगैरे झाले आणि थोडं आम्ही खायला बाहेरूनच घेऊन आलो भजीपाव वगैरे. आणि आता मी खाऊन घेते आणि त्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करेन की काय काय घेऊन आलो सामान. तर मेन जे आपलं जे गरजेचं आहे ते मी नक्की व्हिडिओमध्ये कवर करेन. सो आधी मी खाऊन वगैरे घेते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करते. तर आता थोडं खाऊन घेतलं आणि आम्ही आलो माळ्यावर, कारण की या दोन साड्या आहेत मम्मीला बेडिंग करायच्या आहेत आणि ते 4 ब्लाऊज आहेत. तर मी आता ओव्हरलॉक करून घेते आणि सगळ्यांना ते सगळे ब्लाऊज करून झालेले आहेत. आणि इथे माझी झाडं होती ना, तर त्यांचं काय झालं नंतर या तुळशी ना थोड्या थोड्या वरची पूर्ण सगळी पानं गळाली आणि ते पूर्ण मरायला आले होते. तर मग त्यानंतर मम्मीने काय आयडिया केली, याच्या वरवरचे जे टुरे होते ते कट करून टाकले. तर त्यानंतर आता बघा छान असं साईडने त्याला मस्त बहर आलेला आहे, बघू शकता. ह्या दोनच फक्त चांगल्या राहिल्या होत्या, त्या उंच आहेत आणि बाकी सगळ्यांना आता छान टुरे आलेले आहेत साईड साईडने. आणि आता ते अजून थोडे दिवसांनी छान मोठे होतील. आणि ह्या झाडाचं काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही, मे बी त्यांना हवं तसं ऊन मिळत नाही आहे, त्याच्यामुळे हे वाढत नाही आहे जास्त. तर आज सकाळी पाणी घातलं नव्हतं, बाहेर गेलो होतो, तर मी आता यांना पाणी घालते. तर होप सो हे पण छान लवकर मोठं होईल, छान होईल. बघूया आता काय होतंय ते. तर ह्या दोन बॅग्स आहेत ज्या आम्ही घेतल्या, बघू ती दाखव. ह्या दोन बॅग्स आम्ही घेतल्या. ही कॉफी कलर टाईपमध्ये मम्मीने घेतली आणि कलर तिला खूप आवडला. हा कलर पण छान आहे तसा. आणि ही थोडी मोठी आहे आणि ही थोडी मी लहान घेतली, कारण की मला एवढी मोठी नको होती, एवढी मोठी काय करायची आहे, तर मी थोडी लहान घेतली. पण बॅग्स ओव्हरऑल क्वालिटी वाईज मला छान वाटतात आहे. दोन्ही पण छान आहेत तशा. आता बाकी बघू पुढे किती छान राहतात ते. बाकी अशा तर खूप छानच आहेत, मला खूप आवडले आहे. त्यानंतर हा एक ड्रेस मला आवडला तिकडे म्हणून मी घेतला, कारण की बरेच दिवस मी बघत होती अशा ड्रेसेस घ्यायला, पण मला असं वाटतं की कम्पॅरेटिव्हली बाहेर खूप जास्त प्राईस सांगतात, पण हा खूप रिजनेबल रेटमध्ये मिळाला तिकडे मला. आणि म्हणजे बाकी ठिकाणी मी ऑनलाईन पण चेक केला होता, तर ऑनलाईन पण मला थोडी जास्त वाटली प्राईस. आणि ऑनलाईनचा आपल्याला नंतर आल्यावरती
साईज आपण जरी निवडली तरी पण ते परफेक्ट त्या साईजचं असेल की नाही यामध्ये पण प्रॉब्लेम असतो आणि बरोबर येईल की नाही याबद्दल शंका असते. पण हा समोर बघून घेतला, त्याच्यामुळे व्यवस्थित कलर वगैरे बघून घेता आला. सो हा पण खूप छान आहे, मला आवडला म्हणून मी हा घेतला. तर हा घालेन तेव्हा तुम्हाला दिसेलच, ब्लॉग करेन मी नक्की. येस, मार्गशीर्ष स्पेशल, मार्गशीर्ष चालू होतं आहे, परवा पहिला गुरुवार आहे, त्यामुळे हा देवीचा छान मुखवटा एक आणला आम्ही, कारण आमच्याकडे ऑलरेडी एक आहे गेल्या वर्षीचा, पण तो म्हटलं की ह्यावर्षी एक नवीन चांगला अजून एक घेऊया, बघूया. तर याच्यावरती म्हणजे टिकल्या वगैरे असं जास्त काही कोरीव काम नाही आहे म्हणून मी हा असा घेतला. पण याला असे ना मध्ये मध्ये होल टाईप्स आहे, तर तिथे मणी लावू शकतो जर लावायचे असतील तर. तर बघूया, जर पॉसिबल झालं तर मी याला काहीतरी डेकोरेशन करेन नक्की, आणि केलं तर तुम्हाला ब्लॉगमध्ये पण नक्की दाखवेन. हा मुखवटा खूप छान आहे, आम्हाला म्हणजे बघता क्षणी आम्हाला दोघींनाही आवडला म्हणून आम्ही हा घेतला आहे. आणि हे छोटं मोठंमध्ये अचानक तिथे दिसलं एक, तर हे धार यंत्र आहे सुरीचं आणि पावभाजी स्मॅशर, कारण की आता थंडी चालू होते, तुम्हाला माहितीच असेल मटाचा सीझन चालू होते, त्याच्यामुळे हा स्मॅशर आणि हे ते छोट्या मोठ्या वस्तू म्हणून घेतल्या. तर बाकी हे सगळं सामान आणलेलं आहे. आणि तिकडे फळं ना 100 रुपयाला फक्त 5 फळं मिळत होती वेगवेगळी. मग त्यापेक्षा आम्ही दरवेळेला काय करतो की फ्रूट्स असे पण हेल्दी असतात, आपण खाल्ले पाहिजे, तर त्यामुळे आम्ही सगळं वेगवेगळं घेऊन येतो. तर इथे चिक्कू आणलेले आहेत वेगळे, डाळिंब घेतले आहे, त्यानंतर आम्हाला ट्रेनमध्ये संत्रे पण मिळाली, तर आम्ही ती पण घेतलेली आहे. आणि इथे गजरे घेऊन आलो आम्ही मस्तपैकी मोगऱ्याचे गजरे, कारण की दादरवरून आणले की बरे पडतात, ते फ्रीजमध्ये ठेवले की व्यवस्थित स्टोअर करून आपण ठेवू शकतो आणि ते जास्त दिवस पण राहतात. त्यानंतर इथे मस्त फुलं पण आम्ही दादरवरून आणली, ताजी ताजी एकदम फुलं होती. तर ही पण साधारण 1 ते 1.5 आठवडा आमच्या फ्रीजमध्ये आरामात राहतात, कारण बऱ्याच वेळा आम्ही आणलेली आहेत. तर फुलं आम्ही मस्तपैकी मिक्स 3 फुलं आहेत, तर ही घेऊन आलो. आणि हे सगळं असं मार्गशीर्षसाठीचं सामान खास छोटं मोठं हे सगळं आम्ही घेऊन आलो आज. तर ही जी आम्ही फुलं आणि गजरे आणलेत, तर ते मी फ्रीजमध्ये एकदम खालच्या ट्रेमध्ये सेम त्याच प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बांधून फक्त ठेवलेलं आहे. आणि दरवेळेला आम्ही असंच ठेवतो, पण ते एक आठवडा तरी, म्हणजे ही फुलं एक आठवडा तरी खूप छान राहतात. गजरे पण 3-4 दिवस खूप छान राहतात असे जर ठेवले तर.
डायरेक्ट पिशवीमध्ये प्लास्टिकच्या आणि खालच्या सगळ्यात खालच्या ट्रेमध्ये ठेवायचं आहे. तर हे असं ठेवलं तरी ते एकदम फ्रेश राहतात. तर जस्ट थोड्या वेळापूर्वी एक पार्सल आलं, त्याच्यामध्ये आल्या आहेत मस्त अशा चंद्रकोर पैठणी साड्या आणि दोन सेम साड्या आहेत, कारण की एक फॅमिली कॉम्बो आहे बनवायचा. USAवरून फॅमिली कॉम्बोची ऑर्डर आहे. सो या साडीमधून तो फॅमिली कॉम्बो तयार करायचा आहे. एक साडी त्यांची स्वतःची म्हणजे नेसण्यासाठी आहे आणि दुसऱ्या साडीचा आम्ही फॅमिली कॉम्बो तयार करणार आहोत. सो ही साडी आलेली आहे त्यासाठी. खूप सुंदर याची बॉर्डर मला पर्सनली खूपच आवडली या साडीची. फर्स्ट टाईम या साडीमधून कॉम्बो बनवत आहे आणि ओव्हरऑल साडी खूप छान आहे. अशा प्रकारे चंद्रकोर बुट्टी आहे त्याच्यावर पिंक कलरची. दोन कलरमध्ये कॉम्बिनेशन आहे, पिंक आणि पर्पल. ब्लाऊज पीस असा आहे पिंक कलरचा बुट्टीवाला. ब्लाऊज पीसवर पण छान बारीक बुट्टी आहे. सो हे पार्सल आता आलेलं आहे मस्तपैकी दोन साड्या. तर आज जेवणाला मस्तपैकी आमच्याकडे आहेत वांग्याची कापं, मोठ्या वांग्याची कापं आणि डाळ भात. सो जेवण इथे रेडी झालेलं आहे आणि मम्मीने जेवण केलं तोपर्यंत मी काय करत होती तर हे बघा सुंदर असं मी एक साडी म्हणजे आमच्याकडे थोडी उरलेली होती एक चंद्रकोर पैठणीची, त्यातून मी हे मार्गशीर्षसाठी सुंदर असं देवीवस्त्र तयार केलेलं आहे आणि खूप छान दिसते. यावर्षी आम्ही देवीवस्त्र पैठणीचे नाही लॉन्च केले, कारण की फॅमिली कॉम्बोज आणि सगळ्या ऑर्डर्समध्ये बिझी होतो त्यामुळे. पण मला एक काहीतरी युनिक बनवायचं होतं आणि एक ट्राय पण करायचं होतं, तर त्यासाठी म्हटलं की स्वतःसाठी एक तरी बनवूया छान असं. तर मग घरातल्यासाठी आणि ही चुनरी आहे, तर म्हणून मी हे असं देवी वस्त्र बनवलं. सो तुम्हाला हे देवी वस्त्र कसं वाटलं डिझाईन मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा व्लॉग मी आता इथेच एंड करते. पुन्हा भेटूया एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत ह्या व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत तुम्हाला सर्वांना बाय बाय, गुड नाईट.